नेमकं काय देवाकडे मागणं आहे सध्या राजकीय?
बस देश आणि महाराष्ट्र सुखी संपन्न होऊ देत, सगळी राज्य सुखी संपन्न होऊ देत, त्यात राहणारी प्रत्येक राज्यातली लोक सुखी संपन्न होऊ देत, त्यांच्या मनातल्या इच्छाकांक्षा पूर्ण कर आणि आमच्या पक्षाला भरघोस यश मिळू दे. ज्यांना आम्ही पाठिंबा दिला त्यांना भरघोस यश मिळू दे आणि या
हो सर.
चाळीस
देशाचे खंबीर नेतृत्व करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब जे उभे राहिलेले आहेत त्यांना शक्ती दे आणि त्याच्या हातून मंगल कार्य या देशाचं घडू दे, लोकांचं घडू दे.
दोन नंबर. अबकी बार अबकी बार चारसो पार होईल सर असं वाटतं?
सर, मनसे
आता देवाचाच आशीर्वाद आहे, बाबाचा आशीर्वाद असेल तर तो पूर्ण होणारच. आणि लोकांनी ठरवले असेल तर अडचण काय?
राहुल गांधी म्हणताय की चारसो पारचा जरी नारा दिला असला तरी सुरुवातीला ते म्हणत होते एकशे अठ्ठ्याण्णव एकशे नव्वद पर्यंत जाईल, मात्र आता त्यांचं म्हणणं आहे की एकशे पन्नास मध्ये भाजपा समेटून जाईल.
विषय असा आहे की विरोधी पक्ष म्हणून हे बोलावंच लागतं, पण वास्तव जे ते डोळ्यासमोर असतं ना, त्यामुळे जे वास्तव आहे ते लगेच कळेल काय होते ते.
मनसेची आज महत्वाची बैठक मुंबईमध्ये आहे. काय नेमकी कशा संदर्भात ही बैठक असणार?
तर मला कल्पना नाही, कारण मी कालपासून संभाजीनगर वगैरे दौरा करत करत येतोय, मला कल्पना नाही, पण काहीतरी विषय असल्याशिवाय साहेब बोलवत नाही.
भाजपच्या पाठिंब्यानंतर महायुतीच्या प्रचार सभांमध्ये राज ठाकरेंची तोफ धडकणार का?
राज ठाकरेंचा
राज ठाकरे सभा घेणार का महायुतीच्या नेत्यांबरोबर?
हा ते अजून काही ठरवलेलं नाही, पण बऱ्याचशा उमेदवारांनी मागण्या केलेल्या आहेत, मागणी केलेली आहे. जसं इकडे विखे पाटील साहेबांनी मागणी केलेली आहे, सदाशिव लोखंडे साहेबांनी केलेली आहे, छत्रपती संभाजीनगरला आमच्या संदीपान भुमरेंनी केलेली आहे. तर पाहू आता.
शिर्डीतून आपलं नाव चर्चेत होतं, तशी सगळी तयारी झाली होती, कार्यकर्त्यांना अपेक्षा होती, मात्र ऐनवेळी रद्द करण्यात आलं, कारण?
नाही, आनंदाची गोष्ट आहे, बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत उभा आहे मी. शिर्डीमध्ये मी बरेच वर्ष काम केलेलं असल्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांच्या किंवा लोकांना माहीत असावं बाळा नांदगावकर काय आहे, क्वालिटी माहीत असावी आणि म्हणून लोकांनी उत्स्फूर्तपणे माझी उमेदवारी असावी अशा प्रकारची मागणी केली होती. पण काही पक्षाची बंधनं असतात आणि ती पक्षाची बंधनं पाळणारा मी कार्यकर्ता आहे, आदेश ऐकणारा कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळे आदेशाच्या बाहेर आम्ही जाऊ शकत नाही.
जर सर जर जर उमेदवारी निश्चित झाली असती, समजा शिर्डीत संधी मिळाली असती तर काय केलं असतं?
हा नाही, ती गोष्ट वेगळी, शिर्डीमध्ये संधी मिळाली असती ही गोष्ट वेगळी, परंतु शेवटी हा पक्षाचा विषय असतो आणि पक्षप्रमुख जो निर्णय घेतात तेच होते.